जेल गेट समोर चायना मांजामुळे 2 जण जखमी, एकाच्या मानेला लागले 14 टाके. चायना मांजामुळे प्रत्येक वर्षी जखमी झाल्याच्या घटना आपल्यासमोर येत असतात, परंतु यावर कायमचा निर्बंध लावण्यात पोलीस प्रशासन व मनपा प्रशासन सपशेल अपयशी ठरत असल्याचं दिसत आहे. अशीच घटना अकोल्यातही घडली आहे. मकर संक्रांती निमित्त लोक पतंग उडवण्याचा आनंद घेतात. असे असतानाच दुसरीकडे मात्र पतंग उडवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या चायना मांजामुळे लोक जखमी होतात. अकोला शहरातील मुल्लानी चौक येथील रहिवासी मोहम्मद अवेश मोहम्मद आरिफ हे आपल्या टू व्हीलरने आपल्या आत्यासोबत उड्डाणपुलावरून जात असताना जेल गेटजवळील उड्डाण पुलावर चायना मांजामुळे मोहम्मद अवेश मोहम्मद आरिफ यांची मान कापल्या गेली, तर सोबत असलेल्या त्यांच्या आत्याच्या हाताला जखम झाली आहे. ही घटना सायंकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान घडली आहे. जखमींवर शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे उपचार सुरू असून त्यांच्या मानेला 14 टाके लागले आहेत, तर सोबत असलेल्या त्यांच्या आत्याच्या हाताला इजा झाली असल्याची माहिती जखमीचे नातलग शोहेब खान यांनी दिली आहे. चायना मांजामुळे राज्यातील इतर शहरात सतर्कता बाळगली जात आहे. चायना मांजा विक्रीवर अंकुश लावण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मात्र अकोला महानगरपालिका प्रशासनाने चायना मांजा विक्री करणाऱ्यांवर अद्याप एकही कारवाई केली नसल्याने महापालिका प्रशासन कुणाचा मृत्यू होण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
हम खदान पर से आकोट फैल कुटार लाने के वास्ते गए थे बकरियां का. तो इधर से गए हम तो कुछ भी नहीं था. उधर से आए तो मांझा था और मांझे को दो बच्चे वहाँ पर खड़े हुए थे, अच्छे 15 20-20 साल के, और हमारा ये मेरा ये हाथ कट गया और मेरे भतीजे की गर्दन कट गई.